काही समजेना मला. तारे येतात कसे काही समजेना मला. पहाटे जागता कोणी नसे, रात्र होताच ते उभरतात आभाळात. कोणत्या वाटेने येतात काही समजेना मला. तसेच दुःखही रात्रभर सोबत असते, दिवस उजळला की कुठे हरवते. सुखदुःखही येतात लपून छपून, हृदयात कधी ठसतात काही समजेना मला. मी साधा एक शब्द टाकतो, मित्र कसे ओढून येतात. हसरे चेहरे सगळे जवळ, एकत्र कधी जमतात काही समजेना मला. हा देह सत्कारणी लागो, हात कुणासाठी उभे रहावेत. काही मागत नाही जगाकडून, हीच माझी अंतःकरणाची भावना. बाकी सगळं जगाने समजावं न समजावं, पण मला तरी हे जीवन चालतं कसं काही समजेना मला, काही समजेना मला. धन्यवाद.